आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
ह्या शुभक्षणी जर गुरुदेवांनी आज्ञा दिली तर मी तो प्रस्ताव आपल्या समोर ठेवतो जे प्रजेच्या मनात आहे.
आर्य सुमंत, जे प्रजेच्या मनात आहे ते राजापर्यंत पोहोचवणं मंत्र्याचं कर्तव्य आहे. त्यासाठी आज्ञेची गरज नाही.
आर्य सुमंत, आपल्याला जे बोलायचं आहे ते निसंकोच होऊन सांगा.
महाराज, आपल्या राज्यात प्रजेला समस्त सुख प्राप्त आहे.
कल्याण असो. महाराज राम, आज आपल्या जन्मदिवसाच्या दिवशी मी आपला राजगुरू वसिष्ठ चारी दिशांच्या समस्त ऋषींकडून आशीर्वाद देतो की आपले नेहमीच कल्याण हो. आपण स्वतः मूर्तिमंत धर्म आहात, म्हणूनच जिथेही आपल्या नावाचं उच्चारण होईल तिथे धर्माची वृद्धी होईल.
महाराज, मी आपले मंत्रिमंडळ आणि अयोध्येच्या प्रजेकडून आपल्या जन्मदिवशी आपल्याला अभिवादन करतो. ह्या शुभक्षणी जर गुरुदेवांनी आज्ञा दिली तर मी तो प्रस्ताव आपल्या समोर ठेवतो जे प्रजेच्या मनात आहे.
आर्य सुमंत, जे प्रजेच्या मनात आहे ते राजापर्यंत पोहोचवणं मंत्र्याचं कर्तव्य आहे. त्यासाठी आज्ञेची गरज नाही.
आर्य सुमंत, आपल्याला जे बोलायचं आहे ते निसंकोच होऊन सांगा.
महाराज, आपल्या राज्यात प्रजेला समस्त सुख प्राप्त आहे. अयोध्येमध्ये निवास करणारे सगळे मनुष्य प्रसन्न, धर्मात्मा, निर्लोभी, सत्यवादी आणि आपापल्या धनाने संतुष्ट राहणारे आहेत. आपल्या राज्यात कोणतंच कुटुंब असं नाही ज्याच्याकडे गाय, बैल, धरती आणि धनधान्याचा अभाव असेल. नगरात कोणीही असा नाही ज्याच्याकडे सोन्याचे आभूषण नाही. रामराज्यात हे सगळं आहे महाराज. परंतु
परंतु काय?
हे सगळं असताना सुद्धा प्रजा उत्साहीन आणि शिथिल होत चालली आहे.
कारण?
महाराज, राजाचा हा सुद्धा धर्म आहे की तो निरंतर असे महान कार्य करत राहील ज्यामुळे त्याच्या राजवंशावर प्रजेचा गर्व वाढत राहील. जिथे केवळ स्थिरता वाढत असते तिथे हळूहळू शिथिलता येत जाते.